स्वागत करतो. नुकतीच दिवाळी झाली, अतिशय आनंदात सर्व रत्नागिरीकरांनी दिवाळी साजरी केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, लागलेल्या आहेत, लवकरच निवडणुका आहेत. नगरपालिकेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदेच्या असतील, पंचायत समितीच्या असतील. त्यामुळे राजकारणातले फटाके हे जोरदार फुटत आहेत. आणि आता नुकतंच हल्लीच आमच्या 2-3 दिवसापूर्वी लक्षात आलं की रत्नागिरीकरांसाठी एक नवीन सिंघम रत्नागिरीत आलेला आहे. आधी सर्वप्रथम त्या सिंघमना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. पण सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी त्यांचा जो खटाटोप चाललेला आहे किंवा येणाऱ्या नगरपालिकेच्या असेल किंवा जिल्ह्यातल्या निवडणुकांच्या असेल, कारण ते आता उपनेते आहेत आणि पालघरपासनं ते सावंतवाडीपर्यंत त्यांची जबाबदारी आहे. पण असं असताना फक्त ते आता सामंत साहेबांविरुद्धच बोलत आहेत, साहजिक आहे. पण ते का आहे, ते का सामंत साहेबांविरुद्ध का बोलत आहेत? तर आता नगरपालिकेची निवडणूक जी लागलेली आहे तर त्याच्यात त्यांच्यापैकी कोणतरी उभं राहणार आहे असं ऐकिवात आहे. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की सामंत साहेबांविरुद्ध बोलताना आधी स्वतःचा विचार करावा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधी स्वतःच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका लढवता येतील का आणि त्याच्यात जिंकता येईल का, हा सुद्धा त्यांनी विचार करावा. ही एक महत्त्वाची गोष्ट. सर्वात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, मुजोरी हा शब्द त्यांनी जो वापरला तर ती मुजोरी 95 साली जेव्हा ते निवडून आले, 99 साली जेव्हा ते पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले आणि त्याच्यानंतर 5 वर्षांनंतरच त्या 5 वर्षांच्या कालावधीमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर, आमदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यावेळेत त्यांची जी वागण्याची, बोलण्याची, लोकांबरोबर संपर्क साधण्याची जी पद्धत होती त्याच्यातच लोकांनी पुढच्या निवडणुकीत त्यांना आपटलं. आता ते का आपटलं, कोणी आपटलं हे सर्व श्रुत आहेत. इथे सगळी साळवी मंडळी बसलेली आहेत, इथे बिपिन बंदरकर आहेत, बाबू माप आहेत, सुधू मयेकर आहेत, त्यामुळे विशेष सांगण्याची गरज नाही. आणि सलग 5 वर्ष लोकांनी निवडून दिल्यानंतर, 5 वेळा निवडून दिल्यानंतर सुद्धा तुम्ही सामंत साहेबांबरोबर बोलता तर जनता कोणाबरोबर हे सर्वांनाच कळतं आहे. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की ही जी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा जो काही खटाटोप त्यांनी जो चालवलेला आहे तर तो फार चुकीचा आहे. आणि त्याच्यात एवढं शब्दांछल करून वाटेल ते प्रकारचं बोलणं, मनाला येईल ते बोलणं हे फार चुकीचं आहे. तुम्हाला जर निवडणुका लढवायच्याच असतील तर अतिशय चांगल्या प्रकारे निवडणुका लढवायच्या असतील तर स्वतःचं काम करून लोकांमध्ये जाऊन, लोकांमध्ये संपर्क साधून, लोकांना विश्वासात घेऊन, लोकांवर प्रेम दाखवून तुम्ही ते आपलं मतदान जे आहे ते कसं वाढवता येतील त्याचा विचार करावा. उगीचच ती लोकप्रियता मिळवण्यासाठी सामंत साहेबांविरुद्ध बोलायचं, कोण चुकत नाही. सामंत साहेब चुकत असतील ना, नाही कुठे म्हणतोय, पण सर्वात त्यांची प्लस बाजूसुद्धा किती आहेत हे तुम्ही कधीच लक्षात घेतलं नाही. प्लस बाजू दाखवा ना. जर असंच जर करायचं असतं तर मेडिकल कॉलेज स्वतःच्या नावावर केलं असतं, इंजिनिअरिंग कॉलेज सामंत कॉलेज म्हणून झालं असतं, विद्यापीठ जे आणलं, संस्कृत विद्यापीठ आणलं ते स्वतःच्या नावावर केलं असतं. असं न करता सगळ्या लोकांसाठी, आपल्या इथल्या जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही सगळी एज्युकेशनल हब जो निर्माण केला आहे तो आहे. बाकीचा पर्यटनाच्या दृष्टीने ते विकास करतायत. फक्त एकाच गोष्टीकरता बोलायचं आणि दिवाळीत ते म्हणे नव्हते म्हणे, दिवाळीत साहेब इथेच होते. दिवाळीत सकाळी उठून त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी स्वतःहून फोन करून शुभेच्छा दिलेल्या आहेत. आम्हाला फराळाला आम्ही पालीला स्वतः गेलो होतो, आम्हाला माहिती आहेत ते कुठे होते ते. उगीचच काहीतरी मनाला येईल ते बोलायचं, तर हे सर्वात ह्या चुकीच्या गोष्टी आहेत असं मला वाटतं. त्यामुळे सिंघम जो आहे तर ते तथाकथित सिंघम जे आहेत तर त्यांना आम्ही एवढंच सांगतो की तुम्ही जरूर तुम्ही सिंघमगिरी दाखवा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. पण जेव्हा जेव्हा तुम्ही सामंत साहेबांना बोलता तेव्हा तेव्हा त्यांची लोकप्रियता अधिक वाढत जाते. हा एक इतिहास आहे आणि तो इतिहास आता ह्यापुढेही कायमच राहणार आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला <clears throat> तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देतो असं म्हणतो. आणि हे सामंत साहेबांनीच सांगितलं की त्यांना शुभेच्छा द्या म्हणून. सामंत साहेबांना त्यांच्याबद्दल कोणताच आक्षेप नाही. सामंत साहेबांच्या कुठल्या कुठल्या बाबतीत ते संपर्कात असतात, नेमकी सामंत साहेबांकडनं ते काय करून घेतात, काय काढून घेतात, आम्हाला सगळं माहिती आहे. आम्ही ते बोलून दाखवत नाही. खरं म्हणजे ही पत्रकार परिषद घेणं तर आम्ही सामंत साहेबांना सांगत होतो की सामंत साहेब काही जण म्हणतात आमच्या ह्याच्यात, तर ते म्हणाले की बघा तुम्ही सांगा काय ते. ठीक आहे, आम्ही पत्रकार परिषद घेतलेले, त्याच्यात जे आम्हाला काय सांगायचं ते सांगितलेलं आहे. परत एकदा त्यांना शुभेच्छा देतो. नाही, आधी सर्वात महत्त्वाचं जनतेने दाखवून दिलेलं आहे, भारतीय जनता पार्टीत ते 60 वर्ष काम करतात, म्हणजे त्या जनसंघाचं असं ते त्या व्हिडिओमध्ये बोललेलं आहे. आणि 100% आम्हाला माहिती आहे की त्यांचे वडील यशवंतराव मानेच माझ्या मते सभापती होते, पंचायत समितीचे सभापती होते. त्याच्यानंतर हे 40 वर्ष BJPमध्ये होते, जनसंघाचं सुद्धा काम करत होते. ह्या 60 वर्षात BJPने पूर्णपणे त्यांच्यावर विश्वास दाखवला होता. आणि अचानक अशी काय गोष्ट घडली की ते उबाठात गेले? तुम्हाला 3-4 वेळाला उमेदवारी दिली तुमच्या, म्हणजे आम्ही त्याला साक्षी आहोत की प्रमोद महाजन साहेबसुद्धा त्यांच्या प्रचाराकरता आले होते, साक्षात मोदी साहेब इथे प्रचार आले होते. मग BJPने त्यांचं काय वाईट केलं म्हणून ते तिकडे त्या पक्षात गेले? तर त्यामुळे दुसऱ्याला नावं ठेवण्यापेक्षा आपण सुद्धा काहीतरी काय केलं हे बघितलं पाहिजे ना.
मग त्यांनी बीजेपीशी गद्दारी केली आहे.
मग आता म्हणायचं तसंच म्हणायचं ना, बाकी आम्हाला बाकी काही बोलायचं नाही, चर्चा करायची नाही आहे. त्यांचं जे आहे ते त्यांना लखलाभ. आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे की सामंत साहेबांच्या विरुद्ध बोलताना ते स्वतःचा खड्डा खणतायत, एवढंच आम्हाला म्हणायचं.
Ratnagiri जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री माननीय नामदार उदयजी सामंत साहेब हे फक्त रत्नागिरीतलेच नेते नसून आज महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात मोठ्या आघाडीचे नेते, आघाडीच्या फळीतले नेते आहेत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अन्य वरच्या नेत्यांमध्ये आज त्यांचं नाव घेतलं जातं. महाराष्ट्रामध्येच त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे. फक्त रत्नागिरीपुरती बोलायचं म्हटलं तर रत्नागिरीपुरती नाही, तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांचे दौरे चालू असतात. पक्षाच्या माध्यमातून असेल, उद्योगमंत्रीच्या माध्यमातून असेल, ते विविध प्रकारची दौरे सातत्याने करत असतात. आणि एवढी मोठी व्यक्ती असताना देखील इथे खाली इथे रत्नागिरीच्या स्तरावर बाळ माने हे त्यांच्यावर कायम टीका करत असतात. एवढ्या मोठ्या व्यक्तीवर टीका केल्यानंतर कुठेतरी नाव चर्चेत राहतं. तर बाळासाहेब माने कसे आहेत की त्यांच्यावर टीका केल्यानंतर ते जिवंत या राजकारणात जिवंत राहणार आहेत. बाकी कुठलाही उद्देश त्यांचा नाही. जर उदय सामंतवर टीका केली तरच लोक त्यांच्याकडे लक्ष देणार आहेत हे त्यांना माहिती आहे, म्हणून ते लक्ष हे करत आहेत. मगाशी एक पत्रकार परिषद त्यांची ऐकली मी, त्याच्यात त्यांनी आम्ही टीका केली. तर बाळासाहेब माने यांनी सांगितले की मी सिंगम आहे. तर बाळासाहेब माने हे सिंगम नसून रत्नागिरीच्या जनतेने 4 वेळा थुकलेला चिंगम आहे, हे लक्षात ठेवा.
सर, प्रत्येक वेळी ते शहराच्या प्रश्नांवर बोलतात, रस्ते, पाणी किंवा या संदर्भात तुम्ही फायनल त्यांना आता काय एक सांगणार?
दुसरं काम काय त्यांना काय सुद्धा नाही. कशाला लक्षात गृहीतच धरायचं का? कोण ते आहेत आम्ही विचारात घेत नाही.
पण आरोप करत राहतात.
आरोप करणाऱ्यांनी करत राहावे, काम करणाऱ्यांनी काम करत राहावं, काय फरक पडतोय?
आपलं म्हणणं आहे की जनतेला त्यांच्या आरोपाची काही फरक पडत नाही.
जनता आमच्याबरोबर आहे आणि जनता आमच्याबरोबर असून आम्ही करतोय. जनता त्यांच्यावर किती आहे बघा, आंदोलन केलं तेव्हा किती लोक होते बघा ना, फोटो काढून व्हिडिओ काढून बघा.
यापुढे त्यांनी पत्रकार परिषद घेतली तर तुमची
किती पत्रकार परिषद होते, जशाच तसं उत्तर देणार. आम्ही कोणाला भीत नाही, घाबरत नाही. आम्ही जास्त जशा पद्धतीत असेल तसं उत्तर देऊ.
आता तर राजकीय दिवाळी ही जोरदार रत्नागिरीत सुरू झाली. कुठेतरी टीका करायची असं बाळासाहेब माने यांनी सत्र चालू केलं आहे. आम्ही बाळासाहेब मानेच म्हणतो, जरी ते उदय सामंत म्हणाले आजच्या पत्रकार परिषद, मुद्दाम ते थांबून ते बोललेत, पण आम्ही बाळासाहेब माने यांना माजी आमदार म्हणून बाळासाहेब मानेच म्हणू. त्यांच्या पत्रकार परिषदेतला एक मुद्दा होता की खड्ड्यात उदय सामंतना गाडू. बाळासाहेब, तुम्हाला 4 वेळा जनतेने खड्ड्यात गाडलं आहे मतदानरूपी. आम्ही आमचे हे शब्द नाहीत, गाडणं बिडणं किंवा असे चुकीचे शब्द आम्ही कधी म्हणत नाही, पण तुम्ही जे बोलताय त्याला प्रत्युत्तर देणं हे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं काम आहे.
नाही, वाक्य पण होतं ना, पक्ष सोडणार म्हणून.
सामंतसाहेब आमचं नेतृत्व आहे.
सामंत साहेब असं काहीतरी आहे ना ते.
शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण शिवसेनेचे काम करतो आहे.
हां, तेच.
वैयक्तिक टीका बाळासाहेब मानेंनी थांबवावी, बिलकुल सामंतसाहेबांवर त्यांनी टीका करू नये. त्यांना फक्त बोलण्यासारखं ते एकच सांगतायत, रस्त्याला खड्डे आणि पाणी योजना. पाणी योजना झाली, पाणी मला वाटतं शहरात अतिशय चांगल्या प्रकारे सगळ्यांना मिळतं आहे. कुठंतरी आता नगर परिषदची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आणि आपण टीका करायची, चर्चेत राहायचं. सिंगम लोकांनी म्हटलं पाहिजे, हे स्वतःच म्हणतात मी सिंगम, असं नसतं, लोकांनी ठरवायचं असतं कुठल्या पद्धतीचे तुम्ही सिंगम आहेत ते तरी सांगा. कसं असतं, एक सामाजिक काम करणारा माणूस, हे सिंगम हा शब्द त्या अर्थी वापरला जातो की जो तिथं चांगलं काम करतो, बॉसिंग करतो, असं त्यांचं मत आहे. तर त्यांनी सिंगम हा कोणत्या प्रकारचे ते त्यांनी दाखवावं, सांगावं जनतेला. आणि खरोखर नेहमी सामंतसाहेबांवर टीका करण्यापेक्षा तुम्ही चांगले विषय घेऊन जनतेपर्यंत जा. सामंतसाहेबांना पालकमंत्री म्हणून येऊन भेटा. सामंत विरोधक जरी असलात तरी सामंतसाहेब कधीही कोणाला नाकारत नाहीत. तुम्ही या विरोधक म्हणून सामंतसाहेबांशी चर्चेला बसा, खुलेआम चर्चेला बसा. तुमचे जे मुद्दे आहेत ते त्यांच्याकडे मांडा. विकासाची तुम्हाला जर एवढंच विकासाचं पडलं आहे Ratnagiri शहराच्या, तर तुम्ही सामंतसाहेबांची येऊन ॲज अ पालकमंत्री म्हणून चर्चा करू शकता. तिथं काय राजकीय कोणतं नसतं. पालकमंत्री हे एक शासनाचं महत्त्वाचं पद आहे जिल्ह्याचं, त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्याशी चर्चा करू शकता. इथं आपलं उगीच रोज पत्रकार परिषद घ्यायचा, खड्ड्यावर बोलायचं, पाण्यावर बोलायचं, पाण्याचा तर विषय नाही. खड्डेसुद्धा जे आहेत ते आता पावसाचा, आजही आपल्याकडून पाऊस पडतोय, कालही धोधो पाऊस पडला, उर्वरित कामं होतात. आता विकास होत असताना हा लगेचच विकासाची कामं आपण जादूची काठी फिरवल्यासारखी होत नाहीत. लोकही तो त्रास सहन करत असतात आणि लोकांच्या भावना या सामंत साहेबांच्या प्रती अतिशय उत्तम आहेत. म्हणूनच जर एवढे वेळा 5 टर्म सामंत साहेबांना जनता निवडून देते, त्याचा अर्थच हा आहे. त्याच्यामुळे यांनी ते खड्ड्यात गाडणं बिडणं ह्या भाषा आहेत, ह्या त्यांच्या त्यांना लखलाभ हो, त्यांनी असं बोलू नये. म्हणजे विरोधक असावा पण तो त्यांनी सन्मानाने बोललं पाहिजे. विरोधक हा आपला राहिला पाहिजे, ही लोकशाहीचा एक गाभा आहे हा विरोधक हा. त्यांनी त्यांच्या विरोधातले प्रश्न मांडायचे असतात, पण ते मांडत असताना आपली भाषासुद्धा कशी असावी हे बाळासाहेबांनी थोडं आत्मसात करावं आणि सुधारावं. बंदरकर साहेबांनी जे सांगितलं आहे, आव्हान दिलं आहे, ते खरोखर आहे की असं जर ते करत राहिले तर आम्ही रोजच आम्हीसुद्धा पत्रकार परिषद घेणार आणि तुमच्यावर बोलणार. एकमेकांचा आपण उणी धुणी काढण्यापेक्षा सामंत साहेबांबरोबर या, बसा, चर्चा करा. मला वाटतं पंडित सर तुम्ही म्हणालात तसंच की सामंत साहेबांबरोबर बोलताना तुम्ही ज्या गावात राहता तिथलीसुद्धा ग्रामपंचायतचे वॉर्डची परिस्थिती तुम्ही आत्मसात करा, बघा काय आहे, आपण कोणावर बोलतो आहे. हां, प्रसिद्धीसाठी बोलत असाल तर बोलत राहा, पण कृपा करून गैर कुठलाही शब्द तुम्ही वापरू नका. आम्हीही तुम्हाला वापरत नाही. आपल्याला लोकशाही टिकवायची आहे. विरोधक आणि सत्ताधारी हे संबंध अतिशय चांगले असावेत. तात्विक तुम्ही बोला, तात्विक सांगा, समज म्हणजे तुमचे मुद्दे असतील ते मांडा लोकांच्या विषयावर. पण एकच सामंत साहेब, मी परवाही म्हटलं की स्वप्नातच त्यांना दिसतात. आता तर मला वाटते प्रत्येक घासाला, पोटात जाणाऱ्या प्रत्येक घासालाच मला वाटतं यांना सामंत सामंत सामंतच करून घालतात की कळत नाही. त्याच्यामुळे त्यांनी सुधारावं आणि भविष्याच्या Ratnagiri शहराच्या बाबतीत त्यांच्या काय सूचना असतील ते पालकमंत्री म्हणून त्यांनी सामंत साहेबांसमोर बसावं. आणि राहिला प्रश्न दिवाळीत, दिवाळीत सामंत साहेब इथंच होते आणि ते राज्याचे नेते आहेत. त्यांनी काय बाळासाहेबांना विचारून यायचं की रत्नागिरीत मी कधी येऊ कधी राहू, असं होत नाही ना. म्हणजे तुम्ही तुमच्या मनाला येईल ते बोलायचं. तर कृपा करून हे थांबवा, एवढंच आमचं आजच्या पत्रकार परिषदेमधून त्यांना सांगणं आहे. या बसा, चर्चा करा साहेबांची.
बाळासाहेब मानेनी माझ्या अंदाजे आज किंवा काल काहीतरी पत्रकार परिषद घेतली आणि सामंत साहेबांवरती चुकीच्या पद्धतीने ती टीका केलेली आहे. हे बाळासाहेबांना एकच सांगेन की सन्माननीय सामंतसाहेब हे महाराष्ट्राचं नेतृत्व करतायत. आपल्याला सर्वांना माहीत असेल की सामंतसाहेब आज जर बिहारला असतील तर उद्या सकाळी 6 वाजता ते रत्नागिरीला असतात. एवढे काम करणे त्यांची पद्धत आहे की आम्ही विचार करतो की रात्री आमच्यावर 10-10, 11-11 वाजेपर्यंत ते आमच्यावर असतात. दुसऱ्या वेळी सकाळी जर कार्यक्रम पत्रिका आम्ही जर बघितली तर ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असतात. आणि अशा व्यक्तीवरती बाळासाहेब माने चुकीचं वक्तव्य कायमस्वरूपी करतायत. मला असं वाटतं की बाळासाहेब मानेंना असं काय एक घडलं आहे की आपण कोण, माने सामंतसाहेब कोण, ह्याच्यात जर मानेसाहेबांना जर फरक समजत नसेल तर बाळासाहेबांनी ते सांगतात की 60 वर्ष मी जे राजकीय भाजपमध्ये काम केलं हे सगळं ते फुकट गेलेलं आहे. राहिला विषय की बाळासाहेब मानेंनी असं एक वक्तव्य केलं आहे की सामंतसाहेब भाजपमध्ये जाणार आहेत, की जसे त्यांनी काय आदित्य साहेबांबरोबर मॅगी काहीतरी खाल्ली आणि ते 38 आमदारांबरोबर फ्रँकी काय खाल्ली निघून गेले. सर मी आजच एकच सांगेन की सर्वसामान्य सामंत साहेबांचा कार्यकर्ता म्हणून की सामंतसाहेब जे शिंदे गटात आहेत ते शिंदे गटातच राहणार आणि शिंदे गटातच नेतृत्व करणार आहेत. राहिला विषय पाणी असतील, रस्त्यावरचे खड्डे असतील, ह्या सन्माननीय सामंतसाहेब ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री काम करत असताना ह्या Ratnagiri शहरामध्ये कोट्याने रुपयाचा निधी जर खऱ्या अर्थाने जर कोणी आणला असेल तर सन्माननीय सामंत साहेबांनी आणला. आणि राहिला विषय जनता कोणच्या पाठीशी राहील, हे जे आज वक्तव्य बाळासाहेब मानेंनी केलं आहे ते येणारी नगरपरिषद असेल, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका असेल तर आपण कुठे असाल याचं आत्मपरीक्षण करण्याची आता खऱ्या अर्थाने वेळ आहे. की मी सांगेन की ह्या Ratnagiri नगर परिषदेचे 32 वार्ड आहेत, ह्या 32 वार्डमध्ये आपल्याकडे आधी उमेदवार आहेत काय ह्याचं पण आत्मपरीक्षण बाळासाहेब मानेंनी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदचे 10 उमेदवार असतील, पंचायत समितीचे 20 उमेदवार असतील, हे आपल्याकडे आहेत का हे आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. तेव्हा बाळासाहेबांना मी एकच सांगेन, आपण सामंत साहेबांवरती टीका करण्यापेक्षा आपण आपला पक्ष कसा मोठा होईल ह्याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे.